नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत पुरंदरचा खास असा खेकड्यांचा रस्सा. तर त्यासाठी आता आपण हे 1 किलो खेकड्या घेतलेल्या आहेत, हे स्वच्छ करून घेतलेले आहेत. तर ह्या आहेत खेकड्यांच्या पेट्या अशा, ह्या पेट्या अशा स्वच्छ करून घेतलेत. त्यानंतर हे जे आहे हे नांगे आहेत, तर हे नांगे आपण रश्श्यात टाकणार आहोत. आणि हे जे छोटे नांगे आहेत तर हे आपण त्याच्या ज्यूस करून किंवा ते मिक्सरवर किंवा पाट्यावर बारीक टेचून त्याचा अर्क काढून आपण रश्श्यात घालणार आहोत. तर त्यासाठी आता मसाल्यासाठी वाटण काय लागणार आहे तर ते सांगते मी. तर हे 2 मोठे कांदे चिरून घेतले आहेत उभे. खोबरं साधारण अर्धी वाटीला थोडंसं कमी खोबरं घेतलेलं आहे. लसूण 2 कांड्या सोलून घेतलेला आहे. आलं थोडंसं घेतलेलं आहे. कोथिंबीर आहे आणि ही भाजकी फुटाण्याची डाळ आहे. तर ही एक मोठा चमचा किंवा एक छोटीशी एकदम छोटी वाटी आहे ही, तर ही छोटी वाटी. आणि 2 दालचिनीचे तुकडे आहेत, 4-5 लवंगा आणि 4-5 मिरे. तर एवढंच आपल्याला वाटण लागणार आहे. आणि आता हे वाटण आपण छान तळून घेणार आहोत. तर कांदा आणि खोबरं आपण आता तळून घेऊ मस्त. तर खेकड्यांच्या मध्ये हा असा पिवळा भाग निघतो, तर तो पिवळा भाग पण एका वाटीत काढून घेतलेला आहे. तर आपण ज्यावेळेस वाटण परततो तर त्यावेळेस मी दाखवते तुम्हाला की त्यात तो घालायचा आहे रश्श्यात आपल्याला, त्याने चव छान येते. खोबरं तळून झालेलं आहे. आता कांदा पण असा छान गुलाबी रंगावर आपल्याला तळून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झालाय. आता कांदा काढून घेते आणि आता थोडीशी डाळ लालसर परतून घेते.
आता ही डाळ पण आपल्या छान अशी तळून घ्यायची आहे गुलाबी रंगावर. डाळीमुळे रश्श्याला थोडासा दाटसरपणा येतो आणि चव पण छान लागते. जास्त पण नाही घालायची, अगदी टेबलस्पून एक. हे पहा, डाळ अशी सोनेरी रंगावर परतून झालेली आहे. आता मी काढून घेते.
कोकणात सगळं ओलं वाटण असतं, ओल्या खोबऱ्याचं.
नाही, इकडची पद्धत वेगळी आहे पुरंदरची, पण हा खूप टेस्टी लागतो.
तुम्ही कोकणातला खाऊन बघा, तुम्हाला तुम्हाला तिकडचं आवडेल. हिरव्या वाटणातली सगळं.
आता ज्या ह्या बारीक ज्या नांग्या आहेत ह्या, तर ह्या अशा थोड्या थोड्या मिक्सरवर आपल्याला वाटून घ्यायच्या आहेत. थोडं थोडं घ्यायचं आणि हे बारीक करून घ्यायचं. तर हे असं ह्याचं बारीक वाटून घ्यायचं आणि आता हे सगळे नांगे आणि परत एकदा फिरून घ्यायचं जर काय राहिलं असेल तर. आणि हे पाणी आता आपण गाळून करीसाठी वापरणार आहोत. हे सगळे असे एक एक करून वाटून घ्यायचे. तर आता हे छोटे जे नांगे आहेत तर ते मिक्सरवर बारीक करून असं त्याचा ज्यूस काढून घेतला आहे, तर तो आता गाळून घ्यायचा असा एका पातेल्यात पुरणाच्या चाळणीवर. म्हणजे जे वरचं जे कवच वगैरे असतात तर ते कवच असे राहतात बाजूला. तर ह्यात थोडं पाणी घालून हलवून परत आपण गाळून घेऊ. पाणी घालून ह्यात हे पाणी गाळून घ्यायचं चांगलं. हे कवच असे वर तरंगतात. तर हे पाणी आपल्याला करीसाठी वापरायचं आहे, दुसरं पाणी वापरायचं नाही, हे पाणी वापरायचं आहे.
तर आता तेल घ्यायचं आहे कढईत, एका मसाला परतून घ्यायचा आहे आपल्याला. तर तेल थोडंसं गरम झालं की हा आपला घरगुती जो मसाला असतो आपला ठेवणीतला, तर तो मसाला घालून घ्यायचा आहे. आणि नंतर त्यात वाटण घालून छान वाटण तेल सुटेपर्यंत परतायचं आहे आपल्याला. मसाला आता छान परतला आहे तेल सुटेपर्यंत. तर आता हा जो पिवळा भाग आहे तो आता ह्यात घालून आपल्याला परतून घ्यायचा आहे चांगलं. त्याच आपण चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. तर साधारण 1.5 चमचा मीठ घातले, कारण भरपूर रस्सा करणार आहे मी. तर रस्सा खूप आवडतो सगळ्यांना प्यायला. मीठ पण एकजीव झाले.
ते ठेवा तोपर्यंत उकळायला ठेवा ते.
नाही, तसं नाही, नंतर. तर आता ह्या पेट्या ह्यात घालून घ्यायच्या आधी आणि त्या पण मसाल्यावर. अशा उकळीत न सोडता जर असं केलं ह्या पद्धतीने तर खूप छान चव उतरते. तर अगोदर आता ह्या ज्या पेट्या आहेत खेकड्यांच्या, तर त्या अशा छान मसाल्यात परतून घ्यायच्या. तर हे परतून झाले. आता हे जे मोठे नांगे आहेत ते पण घालायचे आहेत. हे पण छान असं परतून घ्यायचं आहे. आणि ह्याला गरम पाणी वगैरे काय घालायची गरज नाही. आपण जे हे पाणी काढलं होतं त्याच्या ज्या नांग्यांचा रस्सा आपण मिक्सरवर हे करून जो पाणी काढलेलं आहे ज्यूस त्या नांग्यांचा, तर तो आता ह्यात घालायचा हळूहळू. आता हे मी मोठ्या पातेल्यात ट्रान्सफर करणार आहे. अगदी 5 मिनिटच ठेवायचं असं.
तर आता हे छान 5 ते 7 मिनिट आपण परतले. तर आता हे आपण एका मोठ्या पातेल्यात ट्रान्सफर केलं आहे. तर आता हे जे पाणी काढलेलं आहे तर हे पाणी यात घालायचं आहे. हा रस्सा थोडासा पातळसरच असतो, जास्त घट्ट करायचा नाही आहे रस्सा, पातळ. आणि आता ह्याला छान उकळून द्यायचे. तर हे पहा आता 10 ते 15 मिनिट रस्सा असा छान उकळला आहे मंद गॅसवर आणि तरी किती छान आली पहा. तर आता आपण वरून यात जरा थोडीशी कोथिंबीर घालूया आणि अजून कोथिंबीर घातल्यानंतर त्याला 5 ते 7 मिनिट परत उकळायचं मंद गॅसवर, मग त्यात चव छान उतरते. तर पहा असा आपला मस्त असा पुरंदर स्टाईलचा खेकडा रस्सा किंवा खेकडा करी तयार आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून पहा. कोकणात जे बनवतात कोकण साईडला तर ते आमसूल, टोमॅटो किंवा चिंच वगैरे वापरतात, पण आपण ते काही वापरत नाही आहे, तरी पण एकदम अप्रतिम अशी चव येते. तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्कीच एकदा असा खेकड्यांचा मस्त असा रस्सा बनवून पहा. तर आता मी याच्यावर कोथिंबीर घालते जरा. तर खेकड्यांना शिजायला फार काही वेळ लागत नाही, अगदी 15 मिनिटमध्ये मस्तपैकी शिजल्या जातात त्या. त्यामुळं 15 ते 20 मिनटं उकळलं की भरपूर होतं हे. तर अशा प्रकारे ही आपली मस्त झणझणीत आणि चमचमीत अशी खेकडा करी तयार आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया आपल्या परत नवीन रेसिपी घेऊन एखादी. धन्यवाद.